यानंतरचा मतदारसंघ आहे dharashiv लोकसभा मतदारसंघ. ओमराजे निंबाळकर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ देत शिवसेनेमध्येच थांबले, विद्यमान खासदार आहेत, पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला. अर्चना पाटील खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या तिकिटावर त्या चिन्हावर त्या निवडणूक लढवत आहेत, पण अर्चना पाटील यांचे पती राणा जगजित सिंग हे भाजपचे आमदार आहेत. इथे योग्य उमेदवार नसल्यामुळे भाजपच्या आमदारांच्या पत्नीला इथे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देऊन त्यांना तिकीट देण्यात आले. त्यामुळे अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी ही लढत आहे dharashiv लोकसभा मतदारसंघातली. पाटील,
मला वाटतं ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर,
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर दोन,
तर पुन्हा सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट्स वेगळं, तर इम्पोर्ट करून आणणे नाही, शेवटी ॲडव्हान्टेज यांना निंबाळकरांना आहे तिथे, निंबाळकरांना.
नाही निंबाळकर की पाटील? निंबाळकरांना तीन, निंबाळकर चार,
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर मोठ्या फरकाने.
मोठ्या फरकाने पाच, सहा,
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
सात. एकतर्फी लढत दिसते ही, कारण ओमराजे निंबाळकर यांना फक्त एजच नाहीये तर ही निवडणूक सोपी जाताना दिसते. कारण
महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने इथं अर्चना पाटलांची उमेदवारी आली, ती उमेदवारी यायला उशीर झाला, भारतीय जनता पक्षातून येऊन त्यांना राष्ट्रवादी प्रवेश देणं, ह्या सगळ्या गोष्टी तिथं, आणि ओमराजेंचं सुरुवातीपासून शिवसेनेत राहणं, उद्धव ठाकरेंच्या सोबत राहणं आणि एकूण संघर्षशील व्यक्तिमत्व, त्याचा निश्चितच त्यांना फायदा होणार आहे.
हम्म सोबत राहणं, हम्म हम्म
एकूण त्यांचा पब्लिक परफॉर्मन्स सुद्धा बघितला आपण प्रचाराच्या काळातला, त्यातून सुद्धा लोकांच्या पुढे तुलनात्मक चित्र जात होतं.
ओके हम्म हम्म ओके
म्हणजे अर्चना पाटील यांच्या पाठीमागं पद्मश्री पाटील यांची सगळी त्यांच्या घराण्याची ताकद असली तरी सुद्धा मला वाटतं इथं ओमराजे निंबाळकर मोठ्या फरकाने निवडून.
ओमराजे निंबाळकर हे खूप पॉप्युलर व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ज्या प्रकारे मागच्या पाच वर्षात काम केलंय त्याला तोडीस तोड काम करण्यास दुसरा कोणताही उमेदवार नाही आहे.
हम्म हम्म सध्या नाहीये.
दुसरी गोष्ट, फॅमिली रायव्हलरी खूप मोठी आहे, निंबाळकर वर्सेस पाटील, ते आधीपासून आहे.
हम्म पाटील. हम्म
त्याचा ॲडव्हान्टेज नेहमीच ओमराजेंना होत आलाय.
हम्म
तर मला असं वाटतं की घरातला पाटील घराण्यातला परत उमेदवार देऊन, ते पण घड्याळावर देऊन, मला तेवढं काय तिकडे रचलेलं दिसत नाही.
हम्म हम्म
आणि राष्ट्रवादीतला पण एक गट नाराज झाला होता जो अजित पवारांसोबत गेला, त्याचाही फटका तिकडे बसलाय मला, म्हणून ओमराजे निंबाळकर वन साईड निघताना दिसत.
हम्म ओके, त्यामुळे वन साइड दिसते हा लोकसभा मतदारसंघ.